बच्चू कडू यांचा ताफा या ठिकाणी येत आहे आणि बच्चू कडू साहेब या ठिकाणी गाडीत दिसत आहेत. एक मिनिट वार्तालाप करूया, एक मिनिट वार्तालाप करूया बच्चू कडू साहेबांशी. बच्चू कडू साहेब, ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये जनाक्रोश मोर्चानंतर तुमचं पहिल्यांदा येणं होतं आणि त्याच वेळेस तुम्ही बोलला होता की आम्ही पालकमंत्र्याच्या घरी थेट हे देऊ, काय म्हणणार आता तुम्ही आज पालकमंत्र्याच्या गावात पोहोचला?
एक मिनिट, एक बच्चू, एकच मिनिट, एकच मिनिट.
मी गावापर्यंत आलो आहे त्यांच्या.
लावा लावा गोलू वायर लावा.
माझं चाळीसगावला एक सभा आहे. आता कर्जमाफीनंतर मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा आणि भाकर घेऊन येणार आहोत. आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला. गावात यापर्यंत मी आलेलो आहे. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को.
गुलाबरावांच्या घरी जातायत का त्यांच्या गावामध्ये आलाय तुम्ही आता?
आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता चाळीसगावला माझी सभा आहे, 5 वाजताची सभा होती, मला 1.5 घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचान भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालत.
ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल. गुलाबरावांनी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तर येऊन दाखव.
घरी जात नाही
आलो ना तर मग तर कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या. हा प्रश्न नाही नाही, कर्जमाफीनंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर
मग आता काही गुलाबरावांची भेट वगैरे घेणार तुम्ही?
पण आताही ते थांबलेले आहेत मला
विदर्भातला.
आता तेही
असं वाटतं
तुमची वाट बघताय भाऊ, तुमची वाट
थांबले त्यांच्या घरात आहेत, तर तुम्ही आता
नाही, मला 1.5 तास लागेल, वेळ लागेल, कारण तिकडे लोक लई थांबलेले आहेत.
बघताय.
चाळीसगावला सभा आहे. इथपर्यंत आलं मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर, त्यांना विषय नहीं.
ओके.
लेकिन एक किसान का लड़का बन के आया हूँ, पहले दोस्त बन के आया था.
गुलाब भाऊ किसान का बच्चा है, बच्चू भाऊ भी किसान का बच्चा है, गुलाब भाऊ भी किसान का बच्चा है हमारा.
तो लेकिन किसान के
मग आता तुम्ही इथपर्यंत
चहा पाण्यासाठी
लिए लड़ना चाहिए.
बच्चू भाऊ तुम्ही आता इथपर्यंत आला आहात, हायवेने त्यांच्या गावापर्यंत पोहोचलात, पण घरी जाणार नाहीयेत.
थांबले, चहा पाण्यासाठी थांबले गुलाब भाऊ, गुलाब भाऊ चहा पाण्यासाठी थांबले भाऊ.
नाही, मी माझ्या विदर्भातली चटणी भाकर घेऊन येणार. मला जायचं आहे सभेला.
निश्चितच आपण बघू शकतो आमदार.
तर काय यार, खरंच गरम आहे भाऊ, देवा शपथ घ्या ना प्लीज.
भाऊ घेतो घेतो, एक मिनिट, एक प्रश्न राहिला भाऊ शेवटचा.
बच्चू कडू पाळधी गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले, आपली भेट झाली नाही, मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता. आताही ते म्हटले की कर्जमाफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी घेऊन येणार आहे.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचासुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे ते करेल.
ते म्हणे आज गुलाब भाऊ मित्र आहेत आमचे, आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेशीवरती आलो होतो, शेतकऱ्यांना भेटलो. आणि
ते माझेही मित्र आहेत, माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात. त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा.
पण आज ती इकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट
इथून 500 मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवला असं बोलले ते.
नाही, गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते असं थोडी असतं. घर माझं 300 मीटर आहे का फक्त हायवेपासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.
मग तुम्ही फोनवर बोलणार आहे का आता भाऊशी, बच्चू कडूशी?
मला काय माझी काय दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत. ते शेतकरी ज्या पुत्र आहे, मी पण शेतकरी आहे. काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली, शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे.
हो सर.
या पद्धतीचं आपण त्या विचाराचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे. सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे, शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत. त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही. व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चू कडूंचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे.
मग पोलीस बंदोबस्त मोठा लावण्यात आला होता, पोलीस बंदोबस्त मोठा.
भाऊ ते काल
मी नाही लावला बंदोबस्त. एसपींना विचार, आता एसपींचा मला फोन होता, ती उनको आने देने का, उनके आने दो, हम रोटी लेके तैयार है.
भाऊ, आज कासोद्याच्या सभेत त्यांनी आपल्यावरती जोरदार टीका केली आहे की
ते म्हटले भाऊ की त्या ठिकाणी कासोद्यामध्ये आपला मंत्री असताना पाणी पुरवठा या ठिकाणी पाणी देऊ शकत नाही. मिश्किलपणे ते बोलले की किमान त्यांनी पाणी नाही पाजलं तर दारू तरी पाजली पाहिजे बा, असं ते मिश्किलपणे
ती प्रत्येकाचंच त्या टीका आहे. मी तर जाहीर सभेत सांगून टाकलंय माझं काय भूमिका असते ती. तर मग त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्र्याशिवाय दुसरं त्यांना काय दिसते. म्हणून तर मी म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होती. कासोद्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिचा सत्यानाश झाला, ती योजना आताची नाही. बघा, हे कळण्याची भाकरी ठेचा सगळं त्यांच्याकरता मी रेडी ठेवलं होतं. आले असते तर बच्चू कडू झणझणीत खाऊन गेले असते इथून. ठीक आहे,
एक भाषणातलं वक्तव्य ते खूप गाजतंय. तुम्ही म्हटलं होतं की युती करा भाजपवाल्यांना, तर आमचे कार्यकर्ते मरतील, आमचं नुकसान होईल. तुम्ही जर किमान 100 जागा लढले तर आम्ही कार्यकर्त्यांचं
आमचं नाही म्हटलं, शिवसेना भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये शिवसेनेनी भाजपचं दाबून काम केलं. विधानसभेमध्ये काही मतदारसंघ सोडले, जसं पाचोरा वगैरे सोडलं, तर इतर मतदारसंघामध्ये बीजेपीने सुद्धा शिवसेनेचं काम केलं.
समोर
ज्यावेळेस नेत्यांच्या निवडणुका असतात त्यावेळेस आपण युतीची भाषा करतो, सरकार स्थापन करतो. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणुकीची वेळ येते त्यावेळेस आपण युती तोडण्याची किंवा युतीला बळ, युतीच्या विरुद्ध एकमेकांना लढायची अशी नेत्यांनी भाषा केली जाते. आमचं म्हणणं हेच होतं, आता कार्यकर्त्यांना जर मोठं करायचं असेल तर थोडं दोघांनी मागं पुढं सरकून युती केली पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे. याच्यामध्ये काही चुकीचं थोडी आहे.
पण भाजपने बहुत स्वबळाचा नारा दिला यापूर्वी, पण तुम्ही ते पण बोलून दाखवलं की एकट्यात काय चालतं.
नाही, एकट्यात जे बाहेर जे स्टेटमेंट केलं जातं ते एकट्यात करू नये, जे बाहेर बोललं जातं ते बैठकीत बोलू नये.
बाहेर आपण म्हणणार युती करता आणि बैठकीत सांगणार स्वबळावर लढा, तर मग ठीक आहे, स्वबळावर ह्याच्या पुढे भाजप शिवसेना झेडपीमध्ये सुद्धा वेगवेगळी लढली आहे, नगरपालिकेत पण वेगवेगळी लढली आहे. पण मला तरी असं वाटतं की आज ती वेळ नाही आहे. आजची वेळ कार्यकर्त्यांची मनं जुडलेली आहेत काही मतदारसंघांमध्ये, तर ती तोडू नये अशी अपेक्षा आहे.
भाजपने जर सोबत घेतलं नाही बा आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये तर आपली काय भूमिका राहील पक्ष म्हणून?
अरे बाबा, मी नेहमीच सांगितलं आहे, पहिले तर मी सांगेल की युती व्हावी, नाही झाली तर मग RPI पण लढते, शेतकरी कामगार पक्ष पण लढतो, ताकदीनुसार आम्ही लढू.
भाऊ, किशोरप्पा पण बोलले होते की भाजप कायमच गद्दारी करते, साथ देत नाही आणि इथे.
तो किशोर आप्पांच्या मतदारसंघाचा विषय मी स्वतः सांगितलं तुम्हाला आता, ठीक आहे.
ठीक.